महाराष्ट्रातल्या तमाम लोकांचा जो संताप झालेला आहे, जो उद्रेक आहे, त्याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी सरकारने सत्ताधारी महायुतीमध्ये बसलेले बेटी पढाव म्हणणारे लोक आणि आता त्याच बेटीकडे दुर्लक्ष करत आहेत. म्हणून ज्या चिमुकल्या म्हणतायत की मामा आमच्या आईला 1500 दिले पण आमच्याकडे आम्ही सुरक्षित नाही, असं ही जी सरकार दुर्लक्ष करत आहे याच्याकडे लक्ष वेधण्यासाठी महायुतीच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने बंद केला होता. परंतु त्या ठिकाणी न्यायालयाचा सन्मान करण्यासाठी आम्ही हा बंद मागे घेतला वरिष्ठांच्या, आणि म्हणून आज पाचोरा शहरामध्ये एक तासाचं भर पावसामध्ये महायुतीला सरकारला आमच्याकडे लक्ष वेधायला पाहिजे की आम्ही भर पावसामध्ये हा जो आमचा आक्रोश आहे हा आक्रोश घेऊन आज महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी भर पावसामध्ये आज पाचोऱ्यामध्ये.